Audio Jungle.
जय भीम भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर भावांनो, माझं नाव आहे सुनिल मस्के, तुम्ही पाहता यूट्यूब चॅनल सुनिल मस्के 358. तर भावांनो, तुम्ही थंबनेल आणि प्रिव्ह्यू बघितलाच असेल. जर तुम्हाला थंबनेल आणि प्रिव्ह्यू आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करायचं आहे आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं की आजचा स्टेटस कसा झाला आहे. तर भावांनो, बाळासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस इथंच आहे. तर भावांनो, त्यांचा वाढदिवस 10 मेला असतो. तर त्या वाढदिवसानिमित्त आपल्या स्टेटस तयार करायचा आहे. तुम्हाला सर्व मटेरियल ऑलरेडी दिलेलं आहे, बीट मार्क प्रोजेक्ट ऑलरेडी दिलेले आहे. तर सिम्पली तुम्हाला इथं काय करायचं आहे, तुमच्याकडे जर अलाइट मोशन ॲप्लिकेशन असेल तर त्याची लिंक Description बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तेथे जाऊन अलाइट मोशन ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता आणि असे स्टेटस तयार करू शकता. तर भावांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळून जाईल आणि तुम्ही लवकरात लवकर असे स्टेटस तयार करू शकता. तर सिम्पली तुम्हाला इथं काय करायचं आहे, जर भावांनो तुम्हाला कोणताही व्हिडिओ कोणत्याही टॉपिकवरती पाहिजे असेल तर मला इंस्टाग्राम IDला मेसेज करा, त्याच टॉपिकवरती भावांनो मी व्हिडिओ किंवा ट्युटोरियल घेऊन येत जाईन. तर सिम्पली तुम्हाला इथं काय करायचं आहे, या मटेरियलला मी भावांनो पासवर्ड दिलेला आहे, तो पासवर्ड तुम्हाला 2 स्टेपमध्ये डाव्या कोपऱ्यात वरच्या बाजूला मिळून जाईल. तर भावांनो, पासवर्ड मिळाल्यानंतर मटेरियल आपलं एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. तर भावांनो, चला आपण वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर भावांनो, हे अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. हे अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर खालच्या बाजूला जे प्रोजेक्ट ऑप्शन दिसत असेल ना, याच्यावरती क्लिक करायचे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर सिम्पली तुम्हाला बीट मार्क प्रोजेक्ट दिला आहे. तर सिम्पली तुम्हाला फक्त बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. तर भावांनो, तुम्हाला इथे एक लेन्स ब्लर इफेक्ट दिला आहे आणि ग्लिच इफेक्ट असे 2 इफेक्ट दिलेले आहेत या बीट मार्क प्रोजेक्टमध्येच. तर प्लस वाल्या आयकॉनवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो आपले मटेरियलचे फोल्डर जे आहे ना ते मटेरियलचे फोल्डर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर सिम्पली तुम्हाला हा फोटो यूज करायचे असतील हा दोन फोटो यूज करू शकता किंवा हा भावांनो जॉईंट फोटो आहे, हा जॉईंट फोटो यूज करू शकता. याच्यापैकी भावांनो तुम्हाला जो इफेक्ट किंवा जो फोटो यूज करायचा आहे तो फोटो यूज करू शकता. तर या फोटोवरती क्लिक करायचे आणि प्लस करून घ्यायचे. प्लस केल्यानंतर भावांनो तो तुम्हाला या फोटोची लेंथ जी आहे ना ती शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. अशी व्यवस्थित भावांनो याची लेंथ शेवटपर्यंत वाढवल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं काय करायचं आहे, प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करा. मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो तुम्हाला हे मी बाळासाहेबांची PNG तयार करून दिलेली आहे. या PNGवरती क्लिक करायचे आणि प्लस करून घ्यायचे आहे. प्लस केल्यानंतर मॉन ट्रान्सफरवरती जायचे आहे. 3 नंबरचं ऑप्शन यूज करायचं. असे व्यवस्थित भावना याची साईज कमी करायची. 1 नंबरचं ऑप्शन यूज करून व्यवस्थित भावना तुम्हाला खालच्या बाजूला सेट करून घ्यायचे आहे. अशी व्यवस्थित भावना सेट केल्यानंतर तुम्हाला याची लेंथ जी आहे ना ती शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. अशी व्यवस्थित भावना शेवटपर्यंत याची लेंथ वाढवल्यानंतर आता तुम्हाला इथं काय करायचं आहे तर हे तुम्हाला लेन्स ब्लर आणि ग्लिच इफेक्ट व्यवस्थित वरच्या बाजूला सेट करून घ्यायचं आहे. असे व्यवस्थित वरच्या बाजूला सेट केल्यानंतर हे दोन्ही ऑफ असतील तर तुम्हाला ते ऑन करून घ्यायचे आहेत. असे व्यवस्थित ऑन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं आता काय करायचे आहे, तुम्हाला भावांनो इथं एक ओव्हरले इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करा. मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो तुम्हाला ओव्हरली व्हिडिओ दिले याच्यावरती क्लिक करा आणि प्लस करून घ्या. प्लस केल्यानंतर या व्हिडिओवरती क्लिक करा. मॉन ट्रान्सफरवरती जाऊन रोटेशनच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला हा 90 9 -90मध्ये ठेवून घ्यायचं आहे. पुन्हा या व्हिडिओवरती क्लिक करा. 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचे आहे. आणि भावांनो याचा वाढलेला पार्ट असेल तर वाढलेला पार्ट कट करून घ्यायचा आहे. हा वाढलेला पार्ट कट केल्यानंतर ब्लेंडिंग अँड ऑफसेटिंगमध्ये जाऊन लाईटिंगमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचा आहे. असा व्यवस्थित स्क्रीन केल्यानंतर भावांनो तुम्हाला सिम्पली आता काय करायचं आहे तर सिम्पली तुम्हाला हे बीट मार्क दिले आहेत ना, या बीट मार्कला आपल्याला रेक्टँगल ॲड करून घ्यायचे आहेत. प्लस वाल्या आयकॉनवरती क्लिक करा. हा रेक्टँगल सिलेक्ट करून 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचे आहे. कलरमध्ये जायचे, पांढरा कलर ठेवून घेऊन भावांनो तुम्हाला 1 सेकंदासाठी ठेवून घ्यायचा आणि बाकीचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. पुन्हा भावांनो या रेक्टँगलवरती क्लिक करायचे, लेअरमध्ये जाऊन कॉपी लेअर करून घ्यायचे आणि पुढच्या बीट मार्काला भावांनो हा रेक्टँगल इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित भावांनो तुम्हाला असे 3-4 बीट मार्क मी करून दिलेले आहेत. जर तुम्हाला अजून बीट मार्क करायचे असतील तर तुम्ही स्वतः अजून बीट मार्क करू शकता. तर भावांनो हा व्हिडिओ खरंच तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर सिम्पली तुम्हाला इथं काय करायचे, जर तुमच्या चॅनलचे नाव किंवा लोगो असेल तर इथं कोटे सेट करून घ्यायचा आहे. तर भावांनो आपला व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ फक्त सिम्पल आहे, तो 2 मिनिटासाठीच आपल्याला तयार करायचा आहे. तर भावांनो हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघून घ्यायचा आहे. तर उजव्या कोपऱ्यात वरच्या बाजूला जो ॲरो दिसत असेल ना त्या ॲरोवरती क्लिक करायचे, व्हिडिओमध्ये जायचं आहे, क्वालिटी जेवढी ठेवायची आहे ती ठेवा आणि व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर भावांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर भावांनो असे जर तुम्हाला व्हिडिओ किंवा ट्युटोरियल पाहिजे असतील तर मला इंस्टाग्राम IDला मेसेज करा, त्या टॉपिकवरती भावांनो मी ट्युटोरियल घेऊन येत जाईन. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळून जाईल आणि तुम्ही लवकरात लवकर असे स्टेटस तयार करू शकता. तर भावांनो भेटू आपण पुन्हा नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये.